Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भाजप सरकारनं पक्ष फोडून सरकार स्थापन केलं. हे सरकार भ्रष्टाचाराच्या जीवावरती स्थापन झालंय. धर्माधर्मात भेद निर्माण करण्यास निघालेलं हे सरकार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहे. विकासाच्या मुद्द्यावरती बोलायला कोणी तयार नाही, असं प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी या ठिकाणी 14 नोव्हेंबर रोजी रात्री प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना बाळासाहेब थोरात यांनी चौफेर अशी बॅटिंग करत भाजप सरकारवर सडकून टीका केली आहे. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलराव मोकाटे गुरुजी हे होते, तर व्यासपीठावरती आमदार प्राजक्त तनपुरे, सुरेश वाबळे, काँग्रेसचे घनश्याम शेलार, रावसाहेब चाचा तनपुरे, प्रकाश देठे, सुरेश लांबे, MD Sonawane, Sachin Mase, Sunil Adsure तसेच धीरज पानसंबळ, ॲडव्होकेट अभिषेक भगत, बाळासाहेब देशमुख, रंगनाथ मोकाटे, शब्बीर शेख, बाळासाहेब शेळके, माणिकराव तारडे, सचिन ठुबे, शांताराम हपसे, गणेश तारडे, बाळासाहेब वाकडे तसेच महेश हपसे, दीपक हपसे, शेखर मोकाटे आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना थोरात म्हणालेत की आमदार फोडण्यासाठी त्यांनी 50 खोके दिले. मोदी म्हणाले 70,000 कोटींचा भ्रष्टाचार एका पुढाऱ्यानं केला. पुढारी त्यांच्याकडे गेला आणि भ्रष्टाचारच मिटून गेला. दरोडेखोर आणि भ्रष्टाचार करणाऱ्या पुढाऱ्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या दिल्या. ज्याची चौकशी सुरू आहे ते तिकडे गेल्यानंतर चौकशी थांबली. त्यांच्या फाईल देखील गायब करण्यात आल्या. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. एका आमदारानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार केला. काही धनदांगड्यांनी लोकांच्या अंगावरती गाड्या घातल्या. महिलांच्या अत्याचाराच्या घटना दैनंदिन घडतायत, असे आरोप थोरात यांनी मोदी सरकार आणि भाजप सरकारवरती केला. यावेळी घनश्याम शेलार, प्रकाश देठे, सुरेश लांबे तसेच रंगनाथ मोकाटे, ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले आणि भाजप सरकारवरती टीका केली आहे. यावेळी परिसरामधील मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता.
इतकं नशीब की मला मंत्री व्हायला 20 वर्ष लागली आमदार म्हणून. 15 वर्ष आमदार केल्यावर मी मंत्री झालो. प्राजक्त तनपुरे मात्र पहिल्या फटक्यात मंत्री झाले. आता तुम्ही इथं मला मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री करून ठेवलं घनश्याम सोनारजी. आता असं म्हणा ना, प्राजक्तच्या सभेमध्ये मामा होईल नाही तर हे होतील, कोणतरी एक झालं चालतं आम्हाला. तर प्राजक्तला दोन्ही पैकी कोणी झाला तर प्राजक्त दोघांचा लाडका आहे, एवढं तुम्हाला निमित्तानं सांगतो. ते तुम्हाला ठरवलं पाहिजे. आणि म्हणून माझी मनापासून इच्छा आहे तुमच्या सगळ्यांना, एक अत्यंत व्यक्तिमत्व चांगलं प्राजक्त यांचं आहे. दुसरी निवडणूक ते लढत आहेत. मी उमेदवार बरं का संगमनेरला, नववी वेळ आहे माझी. प्राजक्तची आता सुरुवात आहे. पुढच्या कालखंडामध्ये असं असण्याच्या कोणतंही व्यक्तिमत्व आपल्याला जपलं पाहिजे, जे चांगलं सापडतं. घरामध्ये करता पोरग चांगला असला तर पुढे संसार चांगला होतो, हे सगळे आपल्याला माहिती आहे. तसं चांगला आमदार मिळाला तर तिथलं सगळं वातावरण बदलून तो मतदारसंघ चांगला होत असतो. मला खात्री आहे का पुढच्या कालखंडामध्ये प्राजक्त तनपुरे तुमच्या सगळ्यांचं अभिमान वाटावा असं काम केल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं मी देतो. माहिती आहे, त्याची वागणूक माहिती आहे, काम करण्याची पद्धत माहिती आहे, कशा पद्धतीनं एकामेकाचं जीवाचं नातं निर्माण करावं, काम कसं करावं, हे फार थोडी मुलं अलीकडच्या काळात कुरडईचे थोडे पोरं असे मिळतात. नाही तर कोण काय बोलतोय, कोण काय बोलतोय. अरे अरे तुमच्या सगळ्यांच्या नगर जिल्ह्याचा फार त्रास कमी केला का मी? खरं की नाही रे? फार त्रास कमी केलाय. तो रडतो इकडे काय, अरे आम्ही उद्योग बांधून डांबून ठेवलं तिकडे, म्हणून तुमचं बरं चाललोय. इकडे मोठं घातल्याचा कार्यक्रम झाला असता. पण माझी विनंती आहे तुम्हाला, तिकडं सोयरे झाले मित्रमंडळी असलं तर संगमनेरची काय फार काळजी करू नका. संगमनेरवाले मला सांभाळून घेतील. तर शिर्डीमध्ये मात्र तुम्ही थोडी मदत करा का सगळेजण. आता लढतोय कधी, अरे कोणी लढायला तयार होत नाही, मी लढतोय का नाही? आणि मी लढलो नाही तर तुमचे काय हाल होतील. पण थोडीशी तेवढी तेवढी काळजी तुम्ही घ्या. का शिर्डीत जिथं जिथं संबंध असतील, अरे तिकडे कोल्हार म्हणतो तर तिथं कोल्हार खुर्द आहे, फार अंतर नाही तुमचं ते. काय फुलं लटकेल दोन्ही बाजूला, तिकडे कोपरगावला इकडून.
या राहुरी तालुक्यातल्या, राहुरी नगर पाथर्डी तालुक्यातल्या तमाम मायबाप जनतेमुळे हे पद मिळाले, ही भावना माझ्या डोक्यातून मी कधीच त्या ठिकाणी काढू शकलो नाही. आणि ज्या जनतेमुळे या पदावरती काम करण्याची संधी मिळाली त्या जनतेच्या विश्वासाला प्रेमातून उतराई होण्याचा प्रयत्न क्षण न क्षण या 5 वर्षामध्ये मी करत राहिलो. मी कधी असा विचार डोक्यामध्ये आणला नाही की बाबा अमुक माणसाने माझं काम केलं नाही, अमुक माणसाने मला विरोध केला, मग आता याला बघून घेऊ, त्याला बघून घेऊ, याच्याकडे असं करू तसं करू, हा विचार खरं कधी माझ्या मनात देखील आला नाही. कारण मला त्या ठिकाणी तुम्ही दिलेल्या विश्वासामुळे काम करण्याची त्या ठिकाणी इतकी त्या ठिकाणी गडबड होती किंवा तसं विचारही माझ्या मनात कुणाचा वाईट करण्याचा कधी आला नाही. तरी देखील या 5 वर्षामध्ये कधीही कुणाचं वाईट करावं किंवा विरोधकाची जिरवावी हा देखील विचार कधी मी माझ्या 5 वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये केला नाही. कारण या राहुरी तालुक्यातल्या जनतेनं माझ्यावर जे प्रेम केलं त्या प्रेमाची उतराई फक्त विकास कामांमधनं करावी हा विचार क्षणाक्षणाला मी केला. हे या सरकारनं आता निवडणुकीच्या तोंडावरती काही योजना आणल्यात, निवडणुकीच्या तोंडावर. पण आपण लक्षात घ्या, निवडून आल्यावर महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या कोणतीही निवडणूक तोंडावर नसताना क्रांतिकारक निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारनं घेतला आणि 2 लाखापर्यंतची शेतकऱ्यांची कर्जमाफी महाविकास आघाडीच्या सरकारनं पूर्ण केली. मित्रांनो, एका बाजूला शेतकऱ्याची कर्जमाफी करणारं आपलं महाविकास आघाडीचं सरकार, दुसऱ्या बाजूला मात्र सर्व शेतमालाचे भाव कोसळवणारं, जमिनीत मातीत घालणारं हे भारतीय जनता पक्षाचं सरकार. एका बाजूला दुधाच्या किमती पडत असताना महाविकास आघाडी सरकारमध्ये आपण राज्य सरकारनं दूध खरेदी केली. तुम्हाला ते ऑनलाईन फॉर्म भरायला लावले नाही, गाईला बिल्ले मारायला लावले नाहीत. महाविकास आघाडी सरकारमध्ये देखील एक दोनदा अशी परिस्थिती आली होती की दुधाचे भाव कमी व्हायला लागतात की काय, त्यावेळेस सरकारनं हस्तक्षेप केला, मार्केटमधनं चढ्या भावानं सरकारनं दूध खरेदी केलं आणि दुधाचे भाव स्थिर ठेवण्याचं काम हे महाविकास आघाडी सरकारनं केलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.